लोकसभेची निवडणूक सुरुवातीच्या काळामध्ये जशी एकतर्फी वाटत होती, तसं नंतर थोडं त्याला मराठा फॅक्टरमुळं थोडंसं वेगळ्या वळणावर गेली. सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा आणि माळशिरस या तीन तालुक्यामध्ये मोहिते पाटलाला थोडंसं मतदान आगाऊचं झालेलं आहे असं जाणवत आहे. परंतु सांगोला आणि मान फलटण, दहिवडी ह्या भागामध्ये रणजित निंबाळकरांना मतदान चांगल्या पद्धतीने झालं आहे. निश्चित ह्यावेळेस जरी मोहिते पाटील आमच्यासोबत नसतील तरीसुद्धा ह्यावेळेस भाजपचा उमेदवार या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे.
नाही, मागच्या वेळेस 1 लाखापेक्षा
माळशिरस तालुक्यातून मागच्या वेळेस जो लीड मिळाला होता, माळशिरस तालुक्यामधला भाजपचा पारंपरिक वोटर जो होता, धनगर समाज आणि बाकी इतर समाज, मोहिते पाटील विरोधक आणि मोहिते पाटील असा एकत्र मिळून तो 1 लाखाचा मताधिक्य मिळालं होतं. ह्यावेळेस आम्ही निश्चित आम्हाला यश मिळालंय की जो भाजपचा पारंपरिक मतदार आहे तो आम्ही इंटॅक्ट ठेवला आहे आणि मोहिते पाटलाच्या सुद्धा मतामध्ये आम्हाला मतं जास्त मिळालेत. त्यामुळं मोहिते पाटलाला जो अपेक्षित 1 लाखाचं मताधिक्य आहे ते 25-30 हजार मताच्या पुढे जाणार नाही ही खात्रीशीर मला सांगता येईल.
नाही, माढा आणि करमाळामध्ये तर आमदार आपलेच आहेत, तुम्ही तिकडे मायनस कसं दाखवताय भाजप?
हो, माढा करमाळा आमदार आपले आहेत, त्या ठिकाणी रश्मी बागलनी आमच्या सोबत काम केलंय, तरी सुद्धा मराठा फॅक्टरचा जो आहे जरांगे फॅक्टर, निवडणुकीमध्ये जरांगेची लोक आणि स्वतः जरांगे रात्री मराठ्याच्या काय गावामध्ये येणे, मराठा लोकांना सांगणे, प्रभावित करणे आणि जरांगे पाटील ह्यावेळेस उघडं पडले. शरद पवारांची जरांगेची आतून गट्टी आहे ही आम्हाला माढ्यामध्ये, मी स्वतः माढ्याचा प्रभारी या नात्यानं सांगू शकतो की मनोज जरांगे पाटील हे शरद पवारच्या सांगण्यावरूनच काम करत होते आणि त्याचा निश्चित आम्हाला फटका बसलेला आहे मग करमाळ्यामध्ये आणि माढ्यामध्ये.